मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपण याच्याने मसाज करणार आहोत. खूप छान इक्विपमेंट आहे ही एक. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. तर तेही चॅनल नक्कीच बघा. चला स्टार्ट करूया आपल्या आजचं काम. तर अशी स्किन टाईट पकडायची आहे इकडं आणि हे अपवर्ड डायरेक्शनमध्ये ढकलायचं आहे वरती. फिरतात, गोल्स असतात त्याला. हे मी ॲमेझॉनवरून मागवलं होतं. इकडच्या साईडला बघा. खरं तर हे छोट्या साईजमध्ये पण भेटतं, पण हे पूर्ण बॉडीवरती आपण कुठेही याचा यूज करू शकतो. मस्क्युलर पेन जरी असेल तरी सुद्धा याचा यूज करू शकतो. तर इकडून असा हा शेप घ्यायचा आहे, इकडून असं. तर हे स्मॉल साईजमध्ये पण भेटतं, तुम्हाला भेटू शकतं. मी मोठ्या साईजचं घेतलेलं आहे. हे खूप इफेक्टिव्ह आहे, एकदा नक्की यूज करून बघा किती फरक पडतो. सुरकुत्या वगैरे जे काही येत असेल चेहऱ्यावरच्या तर कमी होण्यास मदत होते. पण सुरकुत्यांसाठी दुसरं म्हणजे डाएट पण चांगलं फॉलो करावं लागतं बरं का. आणि असं कपाळावरती देखील तुम्ही असं यूज करू शकता. ह्याला किती पण वेळ तुम्ही यूज करू शकता, याचा काही साईड इफेक्ट वगैरे अजिबात नाही होत. जेवढं तुम्हाला करू वाटेल, जेवढं तुम्हाला वेळ असेल तर तेवढं थोडंसं प्रेस करायचं आहे, हलकं हलकं प्रेस करून याला यूज करायचं आहे. जेवढा तुम्हाला वेळ असेल तेवढा वेळ तुम्ही हे करू शकता. ह्याच्यामध्ये स्मॉल साईज पण मिळून जाईल तुम्हाला. गळ्यावरती पण यूज करू शकता.
जास्त काही किंमत नाही याची, 150-200 रुपयेपर्यंत भेटेल आणि लॉंग लाईफ चालेल. कारण हे काय लाईटवरचं नाही आहे बंद पडायला किंवा तुटायला, असं काय चांगलं मजबूत आहे एकदम. तर नक्कीच यूज करून बघा हे. आणि ह्याच्यामध्ये स्मॉल साईज पण मिळून जाईल तुम्हाला चेहऱ्यासाठी, पण हे पूर्ण बॉडीसाठी. खांदा दुखत असेल तर खांद्यावरती मसाज करू शकता याचा, हात दुखत असतील तर हातावरती सुद्धा याचा तुम्ही मसाज करू शकता. इकडं इकडं पाय दुखत असतील, कंबर, पाठ, मान, कुठं पण म्हणजे बॉडीवरती कुठं पण पेन होत असेल तर तुम्ही हे मसाजसाठी यूज करू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.